नमस्कार मंडळी, BHUSHAN THAKUR पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एक नवीन भन्नाट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सध्या तरी आज मी आलो एका शिरसाळा या ठिकाणी आणि तिथे येण्याचं कारण असं होतं की आपल्या इथला मान फेडायचा होता. 5 मुलांचं तोरण आपण इथं कबूल केलेलं होतं नोकरीनिमित्त, की रोजगाराचं साधन जर मिळालं, नोकरी वगैरे तर मिळाली तर आपण इथं येऊन तो मान फेडूया म्हणून. तर आज सुट्टी काढून आलो आहे आणि पुन्हा विथ फॅमिलीसोबत आलो आहे आपला. आणि इथला दर्शनाचा व्हिडिओ, पुरेपूर व्हिडिओ आपण आधी तयार केला शिरसाळा दर्शन म्हणून, तो तुम्ही व्हिडिओ आपल्या चॅनलवर नक्की बघू शकता. आणि आज पूर्ण फॅमिलीसोबत म्हणजे पप्पा, आई आणि ताई आणि आमच्या भाच्या वगैरे सगळे आम्ही इथे आलो आहे. आपण मान वगैरे पूर्ण फेडला गेला आहे, तोरण वगैरे घेतलं आणि दर्शनसुद्धा आरामात झालं आपलं, कारण आज शनिवार नव्हता. शनिवार जर असते इथं तर खूप गर्दी असते, शनिवार आणि मंगळवारी तर खूप गर्दी असते. आणि काही दुकानं बंद होते, पण आपल्याला लकीली नारळसुद्धा मिळाले, तोरण मिळालं, दर्शन घेतलं, तोरण वगैरे अर्पण केलेलं आहे, सगळं झालेलं आहे. आता इथला कारभार पूर्ण केल्यानंतर आपल्याला जायचं आहे मुक्ताईवर, आपल्या मेहुणच्या मुक्ताईवर. त्या ठिकाणचा सुद्धा आपला व्हिडिओ पूर्ण आपण कव्हर करूया, त्या ठिकाणी सुद्धा जाऊया. आसपासचं दर्शन तुम्ही पूर्ण घेतलं आहे मित्रांनो. आपण आधी मागच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला व्हिडिओ इथला बघायचा असेल पूर्ण मंदिराच्या दर्शनाचा, तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल चॅनलची, आपल्या इथल्या व्हिडिओची, ते पूर्ण बघू शकता तुम्ही. त्यामुळे तुम्हाला इथला पूर्ण मंदिराचा एक्सप्लोर केला पूर्ण आपण इथलं दर्शन पूर्ण तुम्ही घेऊ शकता, व्हिडिओ पूर्ण बघू शकता. तुम्हाला इथे यायचं शक्य नसेल तर तुम्ही इथे येऊन नक्कीच दर्शन घेऊ शकता मित्रांनो. इतर दर शनिवारी खूपच गर्दी असते, लोकांचे मान फिटतात या ठिकाणी, अनेक लोकांचे मान असतात. आणि जळगाव जिल्ह्यातलं मित्रांनो हे प्रसिद्ध असं हनुमानाचं मंदिर आहे, इथं प्रचंड गर्दी असते. आणि आज लकीली आपण तो दिवस म्हणजे सुट्टी नसल्यामुळे शनिवार तर आपल्याला मिळाला नाही, पण आजचा वार बुधवार आहे, आपण बुधवारी इथं आलो आहे, कारण मंगळ सोमवारचं सुट्टी होती आम्हाला ख्रिसमसमुळे, मंगळवारचा रेस्ट होता आणि 2 दिवस सुट्टी काढून आज इथपर्यंत आलो आहे. आपल्यासोबत व्हिडिओमध्ये पप्पा आहेत, पप्पा आणि आई आणि ताईसुद्धा आले आणि भाच्याही तिकडे दोघी सगळे सोबत आले. पण यावेळेस रिक्षा करून आले मित्रांनो. आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपण आणली होती आपली गाडी, बाईकवर आलो होतो आणि तो पूर्ण व्हिडिओ आपण एक्सप्लोर केला होता मित्रांनो आधीपासून तर आतापर्यंतचा. खाली सुद्धा मंदिर आहे. आणि ह्या आहे आमच्या आई साहेब, पहिल्यांदाच ऑन कॅमेरा. आतापर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितले असेल तर व्हिडिओच्या आतापर्यंत कुठल्या व्हिडिओमध्ये आई नव्हती आपली, आमची आई
ते ताई आहे तिकडे.
आणि ही ताई शेजारी आणि आमच्या भाच्या छोट्या दोघी. एक मोठी भाषा आळंदीला असते, वारकरी संप्रदायामध्ये शिकते, सगळे सध्या शिक्षण घेते इथे.
खाली जाऊन.
आता आपण वर महादेवाचं दर्शन घेतलं आहे, आपलं हनुमानाचं दर्शन घेतलं आहे. खालीच महादेवाची एक शिवलिंग दिसली मित्रांनो, खाली सुद्धा आपण आज जाऊया आणि दर्शन घेऊया. आणि मागचा व्हिडिओ आपण पूर्ण पूर्वीचा एक्सप्लोर केला आहे, पूर्ण व्हिडिओ आपण बघितला असेल तुम्ही, तर नसेल बघितला तर तुम्हाला चॅनलच्या लिंकमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, कारण पूर्ण मंदिर तुम्हाला दाखवायची सध्या तरी गरज नाही आहे, कारण इथला व्हिडिओ आपण आधी तयार केला आहे. तुम्हाला व्हिडिओ तो नक्की कसा वाटला ते मला नक्की कळवा. आणि आता आपलं इथलं फक्त एक मानता फेडायची होती म्हणून इथपर्यंत आलो होतो आपण. आणि इथे केल्यानंतर आपल्याला परत जायचं आहे मुक्ताईवर, मेहुणच्या मुक्ताईवर. त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला आईसाहेबांची वटी भरायची आईच्या हातून, तर तिथला कारभाग सुद्धा आपण पूर्ण एक्सप्लोर करूया मित्रांनो. आता थोडं अर्धा काम झालं आहे आपलं, अर्ध दर्शन घेतो आणि मग पुन्हा आपल्याला परतीच्या प्रवासासाठी निघायचं आहे. तोपर्यंत आता दर्शन घेतो मित्रांनो, चला आपण खाली जाऊया. तर मित्रांनो खाली महादेवाची शिवलिंग आहे, खाली नंदीश्वर महाराज आहे आणि समोर सुद्धा हनुमानाची छोटीशी मूर्ती मित्रांनो. तर दर्शन घेतो इथलं आणि मग पुन्हा वर जातो आणि पुन्हा आसपासचा परिसर तुम्हाला एक्सप्लोर करून दाखवतो इथं अजून बघण्यासारखं काय आहे. तोपर्यंत तुम्ही ना व्हिडिओवर नक्की स्किप करू नका, व्हिडिओवर बनून राहा.
तर भावांनो, इथलं आपलं दर्शन झालेलं आहे, शिवलिंगाचं दर्शन केलं आहे आपण. आणि आता इथं लहान मोठे अनेक मंदिर आहे. आल्याला बाबांनी टिळा लावला, लावणाऱ्यांनी प्रत्येक त्याच्या छिद्रावर काही ना काही असतं, पण दर्शन घेताना त्यावर पाणी पडलं तर थोडा पसरला गेला आहे तो यावेळेस. जवळपास बरीच लहान मोठी मंदिर आहे मित्रांनो. जवळपास खाली अजून एक महादेवाचं मंदिर आहे साईडला इकडे. मागे बघू शकता एक मंदिर आहे, इथलं आपण दर्शन घेतलं आहे. नंतर शनी मंदिर आहे साईडला अजून, आणि वर गेल्यानंतर वर सुद्धा एक मंदिर आहे, ते कसलं आहे ते श्रीराम मंदिर आहे मित्रांनो. तिथलं आपण जाऊया आणि दर्शन घेऊया. शनी मंदिरात सुद्धा आपण शनी महाराजांचं मंदिर आहे मित्रांनो, इथलं आपण दर्शन घेऊया. ओम शनिश्चराय शनी महाराजांचं मंदिर आहे मित्रांनो. आणि याच्या एक्झॅक्ट तुम्ही खाली उतरल्यानंतर मंदिराच्या अगदी राईट साईडला मंदिर आहे प्रभू श्रीरामांचं. तर मित्रांनो, मागे मंदिर आहे श्रीरामांचं, आज जाऊन आपण दर्शन घेऊ. आता लवकरच आपले रामलल्ला अयोध्येला सुद्धा विराजमान होणार आहे मित्रांनो. ही आपल्या भारतीयांसाठी खूप मोठी गोष्ट आहे. मागे इथं सुद्धा हे श्रीराम मंदिर आहे. सगळ्यांना नम्र आवाहन करतो की 22 जानेवारी रोजी ज्या दिवशी आपले रामलल्ला अयोध्येला तिकडे विराजमान होतील त्या दिवशी पूर्ण संपूर्ण भारतात एक प्रकारचा दिवाळीचा माहोल असेल मित्रांनो. प्रत्येकजण आपल्या घराजवळ दिवे लावा, कंदील लावा आणि एक दिवाळी साजरी करा, कारण स्वतः आपले रामप्रभू आपल्या घरामध्ये विराजमान होणार आहे त्या ठिकाणी, आणि ते आपल्या भारतीयांसाठी खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. तर इथं दर्शन घेतलं आहे आपण आणि आसपासला पुन्हा व्हिडिओ आपण आधी तयार केला आहे, तिथं पुन्हा तुम्हाला दाखवायची गरज तर नाही आहे शक्यतो, पण आपण आलोच आहे तर पुन्हा आपण एक वेळा इथला व्हिडिओ घेतला आहे मित्रांनो. इथं प्रचंड गर्दी असते, लग्न सुद्धा इथं होतात, हॉल वगैरे सुद्धा आहे. लोकांच्या मानता असतात, लोक ते मान पूर्ण करण्यासाठी लांब लांबून येतात. लोकांचं खूप नेहमी इथं गर्दी असते मित्रांनो. आता इथला व्हिडिओ आपला पूर्ण मान फेडला गेला आहे आणि इथून डायरेक्ट आता तुम्हाला निघताना पुन्हा दाखवतो, कारण इथून आपल्याला जायचं आहे थेट मुक्ताईवर, आणि मुक्ताईवर सुद्धा याच्यातून आपल्या आई साहेबांची ओटी भरायची मित्रांनो. तिथला सुद्धा व्हिडिओ आपण पुन्हा एक्सप्लोर करून दाखवूया. आणि पुढचा आपण आतापर्यंत बाईकवर आलो होतो आणि आपण आज सध्या पूर्ण फॅमिली असल्यामुळे रिक्षा करून आलो मित्रांनो, कारण रिक्षातून सुद्धा जाताना एक्सप्लोर करून दाखवूया मित्रांनो सगळा परिसर. आणि हा परिसर पूर्ण व्हिडिओ पूर्ण मंदिराचा परिसर आपण अजून एक्सप्लोर करून दाखवला आहे आधी सगळा, त्यामुळे नवीन काही विशेष या ठिकाणी चेंजेस तेवढे वाटत नाही आहे. तर आता थेट डायरेक्ट जाऊ आपण फॅमिलीसोबत आणि पुढचा व्हिडिओ आपण दाखवूया इथून मुक्ताईपर्यंत. तर तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ नक्की बघा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा मात्र विसरू नका मित्रांनो, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला अधूनमधून तरी बघायला मिळतील. कारण नोकरी असल्यामुळे, आता जॉब असल्यामुळे वेळात वेळ काढून असा टाईम मिळाला तेव्हाच आपले व्हिडिओ बनतील मित्रांनो, तर तुम्ही तयार राहा. तर भावांनो, आपला शिरसाळा इथलं दर्शन वगैरे पूर्ण झालेलं आहे, मान पूर्ण फेडला गेला आहे मित्रांनो. आता इथून आपल्याला जायचं आहे मुक्ताईवर. आता इथून सुरू होते आपला परतीचा प्रवास पूर्ण फॅमिलीसोबत. आणि इथं आपली रिक्षा आलेली आहे, रिक्षात जाऊन आपला इथला पुढचा प्रवास सुरू करूया. आणि आता डायरेक्ट थेट भेटूया डायरेक्ट मेहुणला मुक्ताईवर आणि तिथला सुद्धा मान फेडायचा मित्रांनो आपल्याला. आईसाहेबांची ओटी भरून आईच्या हातून ओटी भरायची आहे. आता इथून डायरेक्ट आपण थेट जाऊया मुक्ताईवर आणि तिथे भेटूया मित्रांनो. आता आपला आतापर्यंतचा टूर आपण बाईकवर केला आहे, आज फॅमिली असल्यामुळे आपण रिक्षा आणली मित्रांनो. तर इथून आपण सुरुवात करू आणि थेट भेटू डायरेक्ट मुक्ताईवर. तिथला व्हिडिओ सुद्धा आपण तयार केला मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ बघितला असेल तर आपण चॅनलवर जाऊन तुम्ही नक्की बघू शकता, तिथे सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. आता थेट जाऊया आपण मेहुणला आणि तिथला व्हिडिओ सुद्धा आपण एक्सप्लोर करूया मित्रांनो. तर सगळं काम शांततेने पार पडलं एकदम, कुठल्या कामात काही अडथळा आला नाही इथपर्यंत. आता इथून प्रवास सुरू होतो आपला मुक्ताईचा. चला मित्रांनो, थेट भेटू मुक्ताईवर. करा टाटा बाय बाय.
महाराजांकडे का?
सगळे मित्रांनो आपण गाडीवर बसलो इथून आणि आमच्या भाच्याच्या इथे मागे बसल्या बाल्कनीमध्ये डायरेक्ट, कारण जागा नव्हती गाडीमध्ये, कारण बाल्कनी एकदम बेस्ट आयटम आहे मित्रांनो. खाली रिलॅक्स मागे बसले त्या, मागे दोन, मध्ये तीन आणि पुढे मी एकटा. आता अशा प्रकारे इथला आपला परतीचा प्रवास सुरू झालाय. आता थेट भेटूया आपण मुक्ताईवर, कारण आहे साहेबांची आपली ओटी भरायची आईच्या हातून. आता तिथला व्हिडिओ आपण एक्सप्लोर करूया थोडा. इथं थेट भेटूया मुक्ताई संस्थानावर मेहुणला. हे आमचे दादा आहेत गावात रिक्षावाले सोबत. नमस्कार मित्रांनो, आतापर्यंत आपला व्हिडिओ बाईकवर झाला होता, आपण पहिल्यांदा रिक्षामध्ये आलोय आणि फॅमिली असल्यामुळे, आणि हा सुद्धा आनंद काही वेगळाच आहे, कारण फॅमिली सोबत जायचा आनंद वेगळा असतो. आतापर्यंत आम्ही गाडीवर आलो होतो सोबत, ललित सोबत आणि पप्पांसोबत. आता आई पहिल्यांदा आली आहे आणि आईचा सुद्धा या दर्शन घ्यायचं बाकी होतं या ठिकाणचं. आईला आतापर्यंत ठिकाण माहिती नव्हतं, हे सुद्धा दर्शन झालं. आता पुढचा आपला काय पुढचा जो स्पॉट आहे आपला मुक्ताईचा आहे. आता थेट मित्रांनो डायरेक्ट भेटूया आपण मुक्ताईवर आणि तिथला परिसर आपण एक्सप्लोर करूया मित्रांनो. चला तर.
One look, the heat is rising, and I've been cold for so long. One touch and we're igniting, setting fire to it all. You know these flames ain't going out. This building is crumbling to the ground. Don't think that we can stop it now, 'cause baby, our love is gonna burn it down. You know these flames ain't
तर मित्रांनो, फायनली आपण शिरसाळ्यापासून श्री क्षेत्र मेहूण येथे मुक्ताईवर पोहोचलेलो आहोत मित्रांनो. आणि आता जवळपास आपण दर्शनासाठी जाऊ, दर्शन वगैरे घेऊ. आणि आई साहेबांसाठी जे वटी भरण्यासाठी आपण साडी घेतली आहे मित्रांनो, ती ही आहे साडी आपली. वटी भरून साडी सोडून द्यायला आणि दर्शन वगैरे घेऊ. आणि इथला परिसर पूर्ण आपण एक्सप्लोर केलेला आहे, इथला व्हिडिओ आपण घेतलेला आहे मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ जर पुन्हा बघायचा असेल इथला तर व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघू शकता चॅनलवर जाऊन. आणि आता परिसराचा व्हिडिओसुद्धा आपण इथं आलो तर पण एक्सप्लोर करूया आणि आज जाऊ दर्शनासाठी, दर्शन वगैरे घेऊ. आणि आईच्या हातूनच आईसाहेबांची ओटी भरण्याचा कार्यक्रम होईल, ओटी भरून देऊ. मित्रांनो, इथं आल्यानंतर शांतता वाटते आणि ते खरंच खूप वेगळं वाटतं. आणि काय असतं, आसपास 2-3 मंदिरं आहेत या ठिकाणचे, पण या ठिकाणानंतर जे शांतता वाटते ती तर कोणत्या ठिकाणी वाटत नाही. इथं प्री वेडिंग वगैरेसाठी सुद्धा येतात, पण क्षेत्राचा पावित्र्य राखण्यात ते लोक अपयशी पडतात मित्रांनो. कारण अशा ठिकाणी आल्यानंतर त्या ठिकाणाचा पावित्र्य आपल्याला राखता आला पाहिजे, त्या गोष्टी आपल्याला कळल्या पाहिजे, पण बॅड लक असतो या गोष्टींचा. तर मित्रांनो, इथे आल्यानंतर तुम्ही ते झी मराठीवर मालिका यायची ज्ञानेश्वर माऊलींची, ज्ञानोबा माऊली म्हणून, त्यांच्या मालिकेतल्या कॅरेक्टरचं पूर्ण इथे बॅनर्स लावलेले आहेत. मुक्ताईचे आणि ज्ञानोबांचे इथं माऊलींचे बॅनर लावलेले आहे मित्रांनो, इथं बघू शकताय सगळं. आणि त्यांच्या अभंगाच्या ओव्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर तुम्हाला इथं आल्यानंतर पुन्हा त्या मालिकेची आठवण नक्कीच होणार. आणि जी मालिका आपल्या प्रत्येकाच्या घराघरात पोचली आणि माऊलींची आणि आदिशक्ती मुक्ताईंची त्यांनी तो संघर्ष केला, तो संघर्ष प्रत्येक लोकांपर्यंत पोचला त्या मालिकेच्या माध्यमातून. तर त्या मालिकेतले आपले माऊली ज्ञानोबाराय आणि आदिशक्ती मुक्ताई यांची या ठिकाणी कुटी तयार केली छोटी आणि त्या ठिकाणी बॅनर लावले आहे मित्रांनो. तर तुम्हाला आल्यानंतर तर नक्कीच ते बघा. आणि मंदिराच्या एक्झॅक्ट राईट साईडला आहे आपली तापी नदी मित्रांनो मागेच, तो सुद्धा आपण एरिया कव्हर करूया. तुम्हाला इथं यायचं असेल मित्रांनो तर खरंच फॅमिलीसोबत यायला तर चांगलं आहे. आल्यानंतर प्रत्येकजण इथं टिफिन वगैरे आणतात, दर्शन वगैरे घेतल्यानंतर आसपासचा परिसर जो इथं आल्या माझ सगळ्यात डब्या खाणारे लोक मागे टिफिन खात आहे, जेवण करताय त्या ठिकाणी. शांतता इथं आल्यानंतर शांतता जी मिळते ती इतर कोणत्या ठिकाणी मिळणार नाही तुम्हाला. तर आता सगळ्यात आधी आपलं काम जे आहे ते करून घेऊ, दर्शन घेऊन घेऊ आणि दर्शन घेतल्यानंतर ओटी भरण्याचं काम पार केल्यानंतर मग आपण आसपासचा एरिया पुन्हा एकदा तुम्हाला एक्सप्लोर करून दाखवतो मित्रांनो. चला.
नियतं सङ्गरहितम् अरागद्वेषतः कृतम् अफलप्रेप्सुना कर्म यत्तत् सात्विकमुच्यते। सुना कर्म साहङ्कारेण वा पुनः क्रियते बहुलायासं तद्राजसमुदाहृतम्। अनुबन्धं क्षयं हिंसामनवेक्षं च पौरुषम् मोहादारभ्यते कर्म यत्तत् तामसमुच्यते। मुक्तसङ्गो समवादी धृत्यसामसमन्वितः सिद्ध्यासिद्ध्यौ निर्विकारः कर्ता सात्विक उच्यते। रागी विषादी निरसक्तिः कर्ता तामस उच्यते। बुद्धैर्वेदं हृदयैश्चैव पूर्णतस्त्रिविधं रोचमानमशेषेण कृतत्वेन धनञ्जय। प्रवृत्तिं च निवृत्तिं।
तर आपलं दर्शन वगैरे शांत प्रकारे झालं आहे मित्रांनो आणि ओटी भरण्याचं काम सुद्धा शांततेत पार पडलं आहे. आता आपण जाऊन इकडे खाली नदीच्या भागात बघूया, कारण खाली मागच्या जेव्हा आपण इथे आलो होतो त्यावेळेस नदीला थोडं पाणी कमी होतं आणि खाली ज्या ठिकाणी अजून जुनं मंदिर आहे नदीत त्या ठिकाणी आपण गेलो होतो. आता आज त्या ठिकाणी पाणी भरपूर वाटतंय मित्रांनो, कारण बॅकवॉटरचं पाणी जे आहे ते इथं पाणी साठलेलं आहे भरपूर. आणि बघूया खाली मित्रांनो, तो पूर्ण भाग पाण्याखाली आहे आज. जेव्हा आपण मागच्या वेळेस आलो होतो त्यावेळेस इथं पाणी कमी होतं, पण आज इथं पूर्ण पाणी तो मंदिर जे पूर्ण ते खाली पूर्ण पाण्यामध्ये आहे. तुम्ही बघू शकता मागच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच ठिकाणी मंदिराखाली जे मंदिर तुम्हाला दिसतंय आतमध्ये ते मंदिर पूर्ण पाण्यात आहे. त्या ठिकाणी आपण गेलो होतो आधी, तिथला सुद्धा व्हिडिओ आपण केला होता. पण आज तिथे खाली जायला चान्स नाही, खाली पूर्ण पाणी पायऱ्यांपर्यंत पाणी मित्रांनो खाली. आणि इथं प्री वेडिंगसाठी आलेले आहेत, कारण स्पॉट चांगला असल्यामुळे इथं प्री वेडिंगसाठी लग्नाच्या शूटसाठी लोक येतात. आणि फॅमिलीसोबत अतिशय शांत वातावरण आहे मित्रांनो, रम्य वातावरण आहे. तुम्ही फ्री असताना की एखाद्या फॅमिलीसोबत जर एक विकेंड सुट्टी असून तुम्ही इथं यायला काहीच हरकत नाही मित्रांनो, एकदम शांत वाटतं एकदम. आणि तापी आणि पूर्णाचा संगम आहे मित्रांनो, काही अंतरावर चांगदेव येथे ही तापी नदी आहे आणि पूर्णासुद्धा तिकडनं वाहत येते. तर या दोघींना त्यांचा संगम जो आहे तो चांगदेवला आहे. इथून मोजून 2 ते 3 किलोमीटर अंतरावर तुम्ही चांगदेव हे तीर्थक्षेत्र आहे, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही जाऊ शकता आणि तिथं जाऊन ते दर्शन घेऊ शकता मित्रांनो. आणि त्या ठिकाणीच बोटिंगसुद्धा आहे, जे तुम्हाला ज्या ठिकाणी संगम झाला आहे नद्यांचा त्या ठिकाणापर्यंत घेऊन जातील. आणि तिथला तुम्ही दर्शन घेऊन तिथं स्पष्ट जाणवतं की तापी नदीचं पाणी आणि पूर्णा नदीचं पाणी, कारण तापीचं पाणी थोडंसं आकाशी दिसतं आणि पूर्णा नदीचं पाणी थोडं सफेद दिसतं मित्रांनो. दोघींचा बॉर्डर तुम्हाला स्पष्ट त्या ठिकाणी जाणवेल की या ठिकाणी दोघी नद्यांचा संगम आहे मित्रांनो. तर तुम्हाला जर संगमावर जायचं असेल तर तुम्ही चांगदेवला जाऊन तिथे त्या ठिकाणी दर्शन घेऊ शकता. आता आपलं दर्शन वगैरे पूर्ण झालं आहे मित्रांनो. आपल्या एक्झॅक्ट मागे बघतो तुम्ही आई साहेबांचं मंदिर आणि एक मंदिराच्या अतिशय समोरच हे आहे मोठं एक गेट, प्रवेशद्वार. आणि त्या गेटाच्या खालीच इथं तुम्ही काही घाटासारखं तयार केलं आहे. या पायऱ्या उतरून तुम्ही जाऊ शकता आत पूर्ण मित्रांनो. पण आपण मागच्या इथला जो मेवण संस्थानचा पूर्ण व्हिडिओ केला आहे आपण तयार, त्या व्हिडिओमध्ये पूर्ण आपण संस्थान पूर्ण एक्सप्लोर केला आहे. इथला तुम्ही जिथं जाऊ तो व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. ज्यांनी बघितला नसेल तर व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन बघा. आता खालतीच आपण जाऊ शकत नाही, खाली पूर्ण पाण्यात आहे मित्रांनो. मित्रांनो मंदिर आहे मंदिर.
आणि संस्थांवर अजून बऱ्याच डेव्हलपमेंटचे कामं सुरू आहे इथं आसपास, कारण आधी आलो होतो तेव्हा एवढा पूर्ण खालचा भाग मोकळा नव्हता. आता आपण सुद्धा टिफिन आणला आहे मित्रांनो. आता जाऊया, जेवणाची वेळ झाली आहे. आई पप्पा त्या ठिकाणी गेले सगळे सोबत, आता त्यांच्याकडे आपण जाऊया आणि आता जेवणाचा आस्वाद घेऊया मित्रांनो. तुम्ही सुद्धा या ठिकाणी जर फॅमिलीसोबत येत असाल तर टिफिन वगैरे नक्की आणा आणि पुरेपूर एन्जॉय करा. दिवसभर इथं थांबू शकता तुम्ही आणि थांबून इथला पूर्ण स्पॉट कव्हर केल्यानंतर तुम्ही आरामात जेवण करून इथून परत घरी जाऊ शकता मित्रांनो. आता चला, आता पप्पा ते पुढे थांबले त्या ठिकाणी जाऊया आपण. तर भावांनो, शिरसाळा आणि मेहुणचा व्हिडिओ केल्यानंतर, इथलं दर्शन घेतल्यानंतर आपण टाईम झाला इथं नाश्त्याचा आणि जेवणाचा. फराळाचा आपण चिप्स वगैरे आणले या ठिकाणी. आपल्या सावदा बनाना सिटीमध्ये नंतर या ठिकाणचे आमचे गावाकडचे वेफर्स प्रसिद्ध आहेत, ते पण केळी प्रसिद्ध आहे. येतानाच आम्ही केळी वगैरे आणले होते, वेफर्स आणले होते सोबत. यांचे सुरू पडल्या दोघी या भाच्या आमच्या तेव्हाच्याच. त्यांच्यानंतर मी सुद्धा थोडा व्हिडिओ करून आलो, तोपर्यंत इकडे सुरू पडले होते. आणि ते पोटलेमध्ये आमचे आहे सुदाम्याचे पोहे भरून आणले आहे. असं काही समजू नका तुम्ही, यामध्ये पोहे भरलेले असतील, चपात्या आहे. कारण आजकाल गावरान देवा तुम्हाला याचं पाहायला मिळणार नाही. कांदासुद्धा फोडून फोडून खायची मजा केवर आहे. हा एक कांदा, तुमच्याकडे याला काय म्हणता तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. सोबत आहे चटणी,
ठेचा.
ठेचा मिरच्यांचा या डब्यामध्ये. आता लवकर हे चिप्स खायला आम्ही लवकरच जेवण वगैरे करू मित्रांनो. तुम्ही सुद्धा या जेवायला. या ठिकाणी मंडप वगैरे टाकला आहे मित्रांनो या ठिकाणी, कारण लवकरच कथाचं आयोजन या ठिकाणी आहे, त्यांच्यामुळे ते पूर्वतयारी या ठिकाणी सुरू आहे. तुम्ही सुद्धा या ठिकाणी याल तर नक्कीच टिफिन वगैरे आणा आणि सोबत पूर्ण फॅमिलीसोबत तुम्ही एन्जॉय करू शकता मित्रांनो, कारण परिसर खूप छान आहे. नक्की विजिट द्या. तोपर्यंत भेटू आपण लवकरच.